रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
ख्रिश्चन समाज स्वतंत्र उमेदवारांनी निवडणूक लढवणार: राम कांबळे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांमध्ये काँग्रेस आणि महाआघाडी ख्रिश्चन समाजाला योग्य प्रतिनिधित्व देत नसल्यास ख्रिश्चन समाज स्वतंत्र उमेदवारांनी रिंगणात उतरतील, असा इशारा ऑल इंडिया ख्रिश्चन फोरमचे अध्यक्ष राम कांबळे यांनी दिला. मिरज येथील पत्रकार परिषदेत त्यांनी सांगितलं. मिरज शहर व जिल्ह्यातील विकासात ख्रिश्चन समाजाचा मोलाचा वाटा असूनही राजकीय प्रतिनिधित्वात अन्याय होत आहे. जर प्रभाग क्रमांक 3, 16 आणि 19मध्ये उमेदवारी न मिळाली तर स्वतंत्र पॅनेल उभे करून निवडणूक लढवली जाईल आणि आपल्या हक्कासाठी संघर्ष करण्याचा निर्धार राम कांबळे यांनी व्यक्त केला. पत्रकार परिषदेला सचिव पॉल कर, आशिष होळकर, सचिन तिवडे, मार्क मगदूम, मनोज रणधीर, सुनील मगदूम, विकास सातपुते, रॉबिन साठे, अमोल गायकवाड यासह अनेक ख्रिश्चन समाजाचे नेते उपस्थित होते. कांबळे यांनी ठाम भूमिका घेतली की ख्रिश्चन समाज अवलंबून राहणार नाही आणि आपल्या प्रतिनिधित्वासाठी लढा देणार आहे. MAHANKARYA NEWSसाठी मिरजहून आदी माने.
मी राम कांबळे, ऑल इंडिया ख्रिश्चन फोरमचा अध्यक्ष बोलतो आहे. जे हे फोरम झालेलं आहे ते सर्व ख्रिश्चन बांधवाच्या सांगली, मिरज, कुपवाड येथील सर्व समाजाच्या वतीनं हे फोरम निर्माण केलेलं आहे, समिती निर्माण केलेली आहे. आणि त्या समितीच्या वतीनं गेले 6 महिने आम्ही ख्रिश्चन बांधवाच्यामध्ये काम करत आहोत. निवडणुकीच्या संदर्भात आम्ही विचार करत आहोत आणि तो विचार आज तुमच्यासमोर मांडत आहोत. या ठिकाणी आज आम्ही ख्रिश्चन समाज एकत्र येऊन ह्या ग्रामपंचायत असेल, महानगरपालिका असतील, जिल्हा परिषद असतील, तर ख्रिश्चन बांधव इथून पुढच्या काळामध्ये ताकदीनं राजकारणामध्ये उतरणार. कारण आमचा प्रतिनिधी, आमच्या प्रश्नाची सोडवणूक करणारा कोणच आमचा प्रतिनिधी आजपर्यंत गेलेला नाही. आणि म्हणून यावेळेला या महानगरपालिके निवडणुकीमध्ये आमचा उमेदवार उभं करण्याचा आमचा चंग आहे. आणि या दृष्टिकोनात आता गेल्या आज.